सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर येथील प्लास्टिक सर्जरी विभाग, plastic surgery association, IMA Maharashtra, AMS यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक प्लास्टिक सर्जरी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे.
या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी भूषवलं. प्रमुख पाहुणे म्हणून बुलढाणा वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर कैलास झिने, महात्मा गांधी वैद्यकीय महाविद्यालयाचे उपाधिष्ठाता आणि सर्जरी विभागाचे अध्यक्ष doctor Pravin Suryavanshi, Maharashtra plastic surgery असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर जितेन कुलकर्णी, उपाधिष्ठाता डॉक्टर विनोद मुंदडा, डॉक्टर गायत्री तडवळकर आदी मान्यवर उपस्थित होते. वैद्यकीय विद्यार्थी, प्लास्टिक सर्जन आणि विविध विभाग प्रमुखांनी हितगुज या चर्चासत्रात उत्स्फूर्त सहभाग घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्लास्टिक सर्जरी विभागाच्या प्रमुख डॉक्टर उज्ज्वला दहिफळे यांनी केलं. प्लास्टिक हा शब्द ग्रीक भाषेतील प्लास्टिकोस या शब्दावरून घेतला असून त्याचा अर्थ आकार देणे असा होतो. भारतीय शास्त्रज्ञ सुश्रुत यांनी प्राचीन काळातच पुनर्निर्माण शस्त्रक्रियेचं वर्णन केलं असून आजची प्लास्टिक सर्जरी ही त्याच परंपरेचा आधुनिक विस्तार असल्याचं प्लास्टिक सर्जरी विभागाच्या प्रमुख डॉक्टर उज्ज्वला दहिफळे यांनी सांगितलं. डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी सर्व सुपर स्पेशालिटी डॉक्टर्सच्या कार्याची प्रशंसा केली. डॉक्टर प्रवीण सूर्यवंशी यांनी फादर ऑफ प्लास्टिक सर्जरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सुश्रुत यांच्याविषयी माहिती दिली आणि अशा चर्चासत्रातूनच खरे वैद्यकीय विद्यार्थी घडतात असं मत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या समारोपात डॉक्टर वैशाली उणे यांनी सर्वांचे आभार मानले.